सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय सेवालाल, जय सेवालाल. आपणे पुसद तालुकामा 25/9/2025 येन मोर्चारो आयोजन करेम आय छ. तो सर्वप्रथम बंजारा समाजे माईर, तांडे माईर नायक नसाबी डाणे साणे भजन करी जतरा कलाती आपणेन प्रचार करते आय, जतरा आपणो माप पुसदे माई आपणेन लाते आय, वतरा कोशिश करणो. कारण ई कई कई दनेती लढाई छ आणि आपणेन प्रत्येक तांडे तांडे माईती जेन चालता आवच, जेन बोलता आवच, ओ से लोक 25 तारीखेन आपणे स्वखर्चेती हाजर रही चाय. आज सब कलाकारेन, भजन्यान विनंती छ, आपणे आपणे परीती प्रचार प्रसार करो आणि पुसदेन 25 तारीखेन आसो माप दकाळो की वर्ल्डे माई रेकॉर्ड हे जाव की पुसदे माई गोरमाटी कतरा छ. कारण जेर जतरी संख्या भारी, ओर वतरी रच भागीदारी. जेणेकरून आपणेन काही आता दहशत करेर छेनी, फक्त आपणेन आपणो हक्क मांगेर छ, हक्केर लढाई छ, अधिकारेर लढाई छ. ओरे सारू से गोर भाईन, हमारी महिला मंडळ, बाल गोपालेन, सेन हात जोडन मारो जाच की 25/9/2025 येन से आपण मळ भळन पुसदेन जमेर छ. जय सेवालाल, जय सेवालाल.